नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बिग बॉस मराठीचा विनर कोण होणार याची सर्वत्र चर्चा आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये MCN news ने तरुणाईशी संवाद साधला तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील नाट्यशास्त्र विभागातील विद्यार्थी आणि प्राध्यापकांनी ड्रामा डिपार्टमेंटच्या माजी विद्यार्थिनी तसेच अभिनेत्री वर्षा उसगावकर यांना वोट तसेच सपोर्ट करण्याचं आवाहन केले. बघूया हा report.
Vote for Varsha Madam. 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 Vote Vote for Varsha Madam. Vote for Varsha Madam. Vote for Varsha Madam. Vote for Varsha Madam. Vote for Varsha Madam.
नमस्कार. वर्षा उसगावकर मॅडम बिग बॉस मराठीच्या फायनल राऊंडपर्यंत पोहोचलेले आहेत आणि ते आमच्या नाट्यशास्त्र विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथल्या माजी विद्यार्थी आहेत आणि आम्ही त्यांना फायनल राऊंडमध्ये जिंकण्यासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी डॉक्टर रेणू जोशी. मी ड्रामा डिपार्टमेंटची विद्यार्थिनी आहे आणि मला याचा सार्थ अभिमान आहे की याच डिपार्टमेंटची अ, जी वर्षा उसगावकर, जी अ, मराठी सिनेसृष्टीमधलं अतिशय महत्त्वाचं नाव आहे, अ, ज्या या डिपार्टमेंटमध्ये शिकल्या तिथेच मीही शिकत आहे. याचा मला फार अभिमान आहे आणि खूप छान वाटतं की त्या अ, बिग बॉसमध्ये एवढ्या लेवलपर्यंत त्या पोहोचल्या, तर माझा त्यांना मनापासून सपोर्ट आहे. So thank you so much.
Varsha Usgaonkar मॅडमचं मी खूप स्वागत करतो. त्यांनी म्हणजे वयाचा टप्पा वेगळा असतो प्रत्येकाचा आणि ते वे त्यांचं वय वेगळं आणि यांनी त्यांच्या वयाचं कोणी नसून त्यांच्यात इतके दिवस राहिले, म्हणजे शेवटच्या अ, टप्प्यापर्यंत आल्यात आणि ते जिंकू शकतात. अ, त्यांचीच ट्रॉफी असू शकते. म्हणजे सूरजकडं भावनिक साध आहे, पण एक अ, ज्ञानाचं साधन म्हणून, ज्ञानाचं विद्यापीठ म्हणून, ते आपल्या अभिनयाचं एक विद्यापीठ म्हणून अ, ज्या मॅडम आहेत ते खूप चांगलं काम करतात.
मॅम एवढे टास्क कंप्लीट करून आता लास्टला पोचलेले आहे. त्यांना आमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे. आमची अशी इच्छा आहे की त्या जितायला हवं बिग बॉस मराठी. आमचा त्यांचा खूप सपोर्ट आहे. All the.
A, Varsha ma'am big बॉसच्या फायनलमध्ये पोहोचल्या आहेत आणि अ, आमच्या सगळ्यांकडून त्यांना खूप खूप सपोर्ट आहे आणि वर्षा मॅमच जिंकतील असा आम्हाला विश्वास आहे. We are proudly supporting Varsha ma'am.